प्रभाग क्रमांक 19 या ठिकाणी भाजपचे चेतन विजयराव गावंडे यांनी 6076 मते मिळवत आघाडी घेतली आहे. मात्र त्यांना कडवी टक्कर देत युवा स्वाभिमान पार्टीचे पर्वतकार उदय गुलाब यांनी 5742 मते मिळवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला 2369, शिवसेनेला 1021 तर काँग्रेसला केवळ 775 मते मिळाली आहेत. प्रभाग क्रमांक ब मध्ये शिवसेनेच्या मंजुषा प्रशांत जाधव यांनी तब्बल 7825 मतांसह दणदणीत विजय मिळवला आहे. भाजपच्या उमेदवार मालाणी सरिता सौरभ यांना 5664 मते तर राष्ट्रवादी काँग्रेसला 1958 मते मिळाली आहे. प्रभाग क्रमांक 19 क या जागेवर भाजपच्या देशमुख लता रावसाहेब यांनी 5317 मते मिळवत विजयाची बाजी मारली आहे. अपक्ष उमेदवार गौरी अमोल इंगळे यांनी 4065 मते मिळवत चांगली लढत दिली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसला 3360 मते मिळाली आहे. प्रभाग क्रमांक 19 ड मध्ये निकालाने सर्वांनाच चकित केले. युवा स्वाभिमान पार्टीचे सचिन ओंकारराव भेंडे यांनी तब्बल 9058 मते मिळवत दणदणीत विजय नोंदविलाय. भाजपचे उमेदवार भारतीय तुषार पंडितराव यांना 4179 मते मिळाली, तर इतर पक्ष मोठ्या फरकाने पिछाडीवर राहिलेत.